अशीच इथं चालली तयारी आणि शॉर्टकट काहीतरी करू राहिली ती आज. काय
शॉर्टकट म्हणजे तुम्ही तुम्ही मम्मी मी आम्ही ते हे असं ठेवलंय.
बोट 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 कापून घेशील.
तिघ आपण तिघच जेवायला, पप्पाला नाही जेवायचं. मग थोडी भाजी बनवली आहे,
बर,
चपात्या. आणि मला थोडे पोहे खाऊशी वाटले, मला तरी भाजी नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी मला पोहे वेगळ्या पद्धतीने बनवते.
वेगळं म्हणजे काय नेमकं
टोमॅटो, बटाटा, कांदा.
टाकी ते काही काही टाकीतात
हा टाकीत आहे ना मग, मग मी तशीच बनवते ना.
हा का?
मग पाहू माझी रेसिपी आवडली तर करा.
पहा मग हिची रेसिपी आवडली तर करा.
मम्मी नाही खाणार पोहे, मम्मी म्हणजे मी जेवण करणार, म्हणजे मला तुम्ही खाणार आहे ना?
मग आपण दोघ आपण दोघंच खाणार आहे मग. हा.
कसं
आणि इकडं झोपलेले पप्पा, मम्मी गेली वरती झोका देऊ राहिली जणू मला. नाही झोका चालू आहे.
प्रियंकाचं जेवण करते मम्मीला.
हम्म. तर चला आता झालं दाखवतो तुम्हाला कशी करायची ते.
चिरलेलं दाखवलं तुम्ही?
इथं चिरलेलं आहे बघा, काय काय चिरलं आहे, टोमॅटो, बटाटा आणि कांदा. इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता एवढं चिरून झाल्यानंतर दाखवणार.
तुम्हाला सगळं दाखवते परत. लिंबू
निंबू म्हणजे
लिंबू टाकायचं ना पोह्यांना.
म्हणजे अगोदरच काय बाबा, ज्याच्या त्याच्या टेस्टनुसार टाकू ना, ते काय महत्वाचं आहे का?
नाही बाई, माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगितलंय मी, तुम्हाला खायचे असेल तर माझ्या पद्धतीने खावं लागणार.
मला अवघडच, मला एक तर लिंबू नाही चालत. चला करा मग काय आता. जीबी दाखल.
किती गुणांचं आहे गं हे?
<laughs> झोप झाली, झोप झाली बापूची.
जीप कशी दाखवायची? कशी जीप दाखवते? कशी कशी जीप दाखवली पप्पाला? कशी कशी दाखव, दाखव दाखव, कशी कशी
म्हणजे
देखी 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 देखी.
हातपा हातपा कशी,
हा कॅमेरा पाहिजे, कॅमेरा घाल पाहिजे ग. काय कॅमेरा आहे? ढिंग ढिंग ढिंग.
किती भारी पाय. बाबा कुठे? बाबा दाखव बाबा.
आता आहे ना हे सगळं कट करून घेतलं, कोथिंबीर, लिंबू, कांदा, बटाटा, टोमॅटो आणि ना हा
इकडे बाबा मला कशी जीभ दाखवते बाय. पाहिलंच नाही कोणी. हे बाय, लय भारी करते.
काय रे बाबडे,
आता गेलं गेला आता आमचा मग. हे बाय अशी करते.
आता हे पोहे ना धुवून घ्यायला
त्याच्यावर त्याच्यावर
पोहे थोडेसे धुवून घ्यायचे आता.
ते तर मी पण करून घेतो, वेगळं काय करणार?
मी कुठं म्हणायला वेगळे, पण मला दाखवायचंय, ज्याला आवडेल ते तर
मला काय कळा.
तुम्हाला कुठं म्हणते मी काही खा,
बाबा आजारी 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 बाबाला उभंच राहणार.
तुम्हाला कळून काय करायचंय? हे बघ किती घाण निघाली पोह्यांना.
हात कशी करते ना
हम्म, ती प्रत्येक पॉईंट मध्ये निघतच असते. मग
बाबाला कशी करते मला घ्या दोन्ही हात पाच.
कोण बसलं तिथं? कोण बसलं? कोण बसलं? कोण बसलं बाई? कोण बसलं? मम्मा काय करते ग? मम्मा काय करते?
आता बटाटे थोडेसे धुवून घेतले. आता ना तेल टाकलं, त्याच्यामध्ये पहिले जिरे टाकायचे, हळद नंतर टाकणार आणि शेंगदाणे.
पिशवी काढेल आहे का पण
हां.
तर हे पोहे धुवून झाले आणि थोडेसे असे सुकले का तर त्यामध्ये ना असं लिंबू, थोडंसं असं लिंबू पिळायचं.
एक नाही पण आलाच होता.
काय खाऊ?
हा मीठ पण टाकून घ्यायचं. आता मीठ टाकून घेतलं. आता थोडीशी साखर टाकायची त्यामध्ये.
मीटर टाकलं, साखर टाकली, लिंबू टाकलं.
आंबट गोड खारट सगळी चव आली पाहिजे.
पुरत.
आता ते झालं का मग याच्यामध्ये जिरे टाकायचे.
ते तर खा ना. हो. मला नाही चालेल.
देवासला लागल्यावर बरोबर आहे करतो.
काय
कसं माझ्याकडे जायचंय मला.
ते म्हणायचं ना.
तर आता ना जिरे चांगले तडका झाला, त्याच्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे.
मला
नंतर टाकले ना ते कडक नाही होत कुरकुरीत, म्हणून आधीच टाकायचे.
त्या दिवशी तुम्हाला फोन केला व्हिडिओ कॉल.
तर आता जिरे शेंगदाणे शेंगदाणे आता झाले थोडेसे परतले मस्त.
त्यांची गोळ्या औषधात होऊन जाईल.
तर त्यानंतर ना आता त्याच्यामध्ये कांदा,
जगेगावला जायचंय आता.
तर कांदा आहे ना चांगला लाल होऊन द्यायचा. तर आता आहे ना त्यामध्ये बटाटे टाकायचे. आणि आधी थोडं मीठ कमीच टाकायचं, याच्यात थोडंसं टाकायचं म्हणजे याला पण टेस्ट इतकी येते आणि बटाटा पण लवकर शिजतो. परतून द्यायचं असंच आणि बटाटा काय नाही शिजून जातो लवकर. आता थोडा बटाटा परतला ना त्यानंतर मग टोमॅटो ॲड करायचा. बघा आता आता तर आता नाही असं मस्त शिजून द्यायचं. तोपर्यंत इथं मिरच्या कट करून घेऊ. तुम्ही हिरव्या पण टाकू शकता आणि लाल पण टाकू शकता, जशा वाटेल तशा. तर आता हे बऱ्यापैकी शिजत आलंय आणि आता इकडं तेलामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून घेऊ. त्या पण तेलामध्ये ना चांगल्या हे करून घ्यायच्या. आणि आता पुन्हा हे थोडंसं आपण मिक्स होऊन देऊ, परतून देऊ. तर आता यामध्ये थोडीशी हळद, आणि थोडी कोथिंबीर आपण आधी ॲड करायची याच्यामध्ये, थोडी नंतर वरून पण ॲड करणार. आता हे एकदम मस्त शिजले. आता हे ना एकदम मस्त मस्त परतलं एक हे म्हणजे याला जास्त मेहनत घ्यायची. हे कुरकुरीत असं परतून द्यायचं, बटाटे छान असे लालसर होऊन द्यायचे, सगळं कांदा वगैरे परतून द्यायचा आणि मग त्यानंतर हे पोहे आपण याच्यात ॲड करायचे. तर आता मस्त असे पोहे परतून आले, त्यामुळे वरून मस्त अशी कोथिंबीर. टेस्ट करून पहा बरं तुम्ही. आता मी मिस्टरांना टेस्ट करायला दिले.
लय गरम.
मम्मी टेस्ट करून पाहते का?
हा पण
थोडे खाऊन बघ, देऊ का?
अगोदर
आधी असं असं तोंड करायचं आणि नंतर
तीन फ्लेवर लागले, आंबट, गोड आणि तिखट.
हम्म त्यासाठीच आहे मग ते.
मस्त हे जर नवीन.
मम्मी बघ ना खाऊन. आता मम्मीला टेस्ट करायला दिले. गरम चटका बसा ना.
हम्म भारी झाले.
हा ना.
हम्म मस्त झाले.
हे पण
लय भारी झाले, खरंच लय भारी झाले. पण मित्रांनो, या प्लेटमध्ये पूर्ण भरलेली होती, मी पूर्ण संपवले. इकडे एक चमचा फक्त मागितला, नाही देणार म्हणे. एक घेऊ का?
बरोबर आहे संपुराने तुम्ही अर्धी प्लेट खाल्ली माहिती.
एकच चमचा, एकच. त्यातले त्यात शेंगदाणे शेंगदाणे मी घेतले का असे मला घेऊ घेऊन नाही देत.
म्हणून तुम्हाला म्हणत असते आधी तेलात शेंगदाणे टाका, असे खायला छान लागत आहे.
ते यायना चमच्यामध्ये, ते चमचा ते ना बाबा.
तुम्ही दरवेळेस असं नाही करते.
हा यस, लास्ट. खरंच मस्त आहे.
झालं टेस्ट ना.
हाताला हाताला चव लागते हाताला. चाल, मी येतो जाऊन, तिथून आलो जेवण करतो.